थांबा, हा व्हिडिओ स्किप करण्याआधी एकदा ऐका. कदाचित आज स्वामी समर्थ महाराज तुमच्याशी महत्त्वाचं बोलत आहेत. सध्या तुम्ही खूप त्रासात आहात का? मन शांत नाही? मग हा संदेश फक्त तुमच्यासाठीच आहे. घाबरू नका, साक्षात भगवंत तुमच्या पाठीशी आहे. आज जे भगवंत सांगणार आहे ते जर मनापासून ऐकलत तर तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाऊ शकतं. कधीकधी देव आपल्याला परीक्षा बघत असतो, पण सोडून कधीच जात नाही. ज्यांच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराज आहेत त्याला कोणाचीही भीती नाही. मित्रांनो, घर सांभाळताना स्वतःला हरवून बसलेल्या प्रत्येकासाठी हा संदेश आहे की स्वामी म्हणतात, बाळा तू एकटा नाहीस. होय बाळा, सकाळपासून रात्रीपर्यंत तू सारखी चिंतेत असतोस, तणावात असतोस, पण आता नाही. ज्यांनी तुम्हाला भयंकर टेन्शन दिलं आहे, त्रास दिला आहे, तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्या पापाचा घडा एक दिवस भरणारच आहे. थोडी वाट पहा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असं टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, बाळा आयुष्यात काही अशी लोक येतात की ज्यांच्यामुळे तुझी स्वप्न, तुझं मन, तुझं आयुष्य, तुझ्या आयुष्यातील शांतता सगळंच उद्ध्वस्त होऊन गेलं आहे. यांच्या वागण्यात कमालीचा तिरस्कार असं जाणवत आहे. पण बाळा, तू टेन्शन घेऊ नकोस, तू चिंता करू नकोस. तुझ्या आयुष्यात आता खूप बदल होणार आहे, कारण साक्षात तुझ्या आयुष्यात आता माझा आशीर्वाद आला आहे. तुझं आयुष्य जर उद्ध्वस्त करायचं नसेल तर हा संदेश तू एकदा ऐकून घे. स्वामी भक्तांनो, झाड कितीही उंच वाढलेलं असलं तरी मुळांमध्ये कीड लागली तर ते सुकायला किंवा उन्मळून पडायला वेळ लागत नाही. अगदी असंच आपल्या आयुष्याचंही आहे. बाहेरचे शत्रू दिसतात म्हणून त्यांच्यापासून आपण सावध राहतो, पण जे शत्रू घरातच बसलेले असतात त्यांच्यापासून आपण फारसा विचार करत नाही.
रामायणामध्ये रावण पराक्रमी होता, शक्तिशाली होता. त्याच्याकडे संपत्ती आणि सैन्य सगळं होतं. तरीही त्याच्यातील मतभेद आणि फुटीरामुळे त्याचं साम्राज्य ढासळलं. महाभारतामध्येही कौरवांकडे मोठी ताकद होती, पण चुकीच्या मार्गदर्शनामुळे आणि अहंकारामुळे त्यांचा विनाश झाला. इतिहासातून आपण शिकलं पाहिजे की शत्रू बाहेरूनच येतं असं नाही. कधीकधी ते आपल्या जवळच्या वर्तुळातून सुद्धा येत असतात. आजच्या काळातही हे चित्र बदललेलं नाही. आपण खूप मेहनत करून, कष्ट करून पुढे जात असतो, पण काही लोक आपल्या यशाने आनंदी नसतात. म्हणून नात्यांमध्ये अंधविश्वास नको, तर जागरूकता हवी. आज आपण अशा काही प्रकारच्या नातलगांपासून जाणून घेणार आहोत ज्यांच्यापासून वेळेत अंतर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि वेळेला जर आपण हुशार झालो तरच आपला फायदा आहे, नाहीतर मग आपलं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. जर ह्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर कोणीही तुमचं काहीच वाकडं करू शकत नाही. यासाठीच हा संदेश तुम्ही एकदा शेवटपर्यंत ऐकून घ्या. आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यांना आपलं मानतो, पण काही लोक असे असतात की खूप गोड बोलून आपली अंतर्गत माहिती काढणारे असतात. असा नातेवाईक तुमच्यासमोर नेहमी खूप गोड बोलतो, तुमचं कौतुक करतो, पण त्याच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू असतं. तो तुमच्या घरात येतो तेव्हा फक्त तुम्हाला भेटायला येत नाही, तर तुमचं एकंदरीत निरीक्षण करायला आलेला असतो. तुमचं घर कसं आहे, तुमची आर्थिक स्थिती कशी आहे, तुमच्यात नवरा बायकोमध्ये नातं कसं आहे, सर्व ठीक आहे का, हे सगळं तो हळूहळू जाणून घेतो. तो आधी तुम्हाला इमोशनल करतो, तुमच्या मुलांचं कौतुक करतो, तुमच्या मेहनतीची स्तुती करतो आणि सहजपणे विचारतो, पगार किती आहे, कर्ज किती आहे, घर कितीला घेतलं. तुम्हाला असं वाटतं की आपलाच तर माणूस आहे जवळचा, म्हणून तुम्ही मन मोकळं करता करता सगळं सगळं खरं सांगून देता. पण नंतर तीच माहिती बाहेर लोकांना कळलेली असते. तो तुमच्या कमकुवत जागा शोधतो आणि योग्य वेळी त्याचा वापर करून घेतो.
तो इतर नातलगांमध्ये तुमच्या याच कमतरतेबद्दल चर्चा करतो आणि तुमचं वेगळं चित्र रंगवतो. अशा माणसाला जास्त माहिती देणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं. मग ही अशी व्यक्ती आपल्या जवळचीच असेल असं नाही, आपल्या ऑफिसच्या ठिकाणी, आपल्या मित्रपरिवारात, आपल्या शेजारी पाजारी तिथे सुद्धा असते. प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. त्याचं वरवर गोड बोलणं आणि खरंच मनात काय सुरू आहे हे ओळखणं ही एक कलाच आहे. ती तुम्ही जेवढ्या लवकर शिकाल तेवढे तुम्ही सुरक्षित राहाल. सहमत असाल तर होय असे तुम्ही टाईप करा. स्वामी भक्तांनो, विनोदाच्या मस्करीच्या नावाखाली तुमची सतत अपमान करणारे सुद्धा खूप आहेत आयुष्यात. या सगळ्यांसमोर तुमच्यावर अचकट विचकट विनोद करतो आणि म्हणतो, मी तर फक्त मजा करत होतो. तो तुमच्या नोकरीवर, तुमच्या दिसण्यावर, तुमच्या कमाईवर टोमणे मारतो. लोक त्यावेळी हसतात, पण तुमच्या मनाला जखमा होतात. जर तुम्ही त्याला विरोध केला तर तो तुम्हालाच दोष देऊ लागतो की तुम्ही जरा जास्तच मनाला लावून घेतलं. अशा प्रकारे समोरची व्यक्ती आपला आत्मविश्वास कमी करतो आणि लोकांच्या नजरेत मात्र आपली किंमत कमी करतो. समोरच्याला तुमचं यश, तुम्हाला मिळालेला सन्मान सहन होत नाही, म्हणून तो तुम्हाला छोटं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो नेहमी तुमच्या लहान लहान चुकाही सारख्या सांगत राहतो, पण तुमच्या गुणांकडे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो. तो वारंवार तीच गोष्ट उकरून काढतो ज्यामुळे तुम्हाला लाज वाटते. अशा माणसाला स्पष्ट मर्यादा दाखवणं गरजेचं आहे. शांत राहून त्याला गंभीरपणे विचारलं की यात हसण्यासारखं काय आहे, तरच त्याला तो करत असलेल्या मूर्खपणाची कल्पना येईल. कोणालाही आपल्या विरुद्ध उलटसुलट काहीही बोलण्याची परवानगी तुम्ही देऊ नका. स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःचा सन्मान जपा आणि अशा नातलगांपासून तर दोन हात अंतर ठेवूनच राहा. होय मित्रांनो, आपल्याला ऐकायला अवघड वाटेल, वाईट वाटेल, पण अशी भरपूर माणसे आहेत तुमच्या अपयशात आनंद मानणारे. तुमचं काही काम बिघडलं की हा नातेवाईक लगेच सहानुभूती दाखवतो, पण त्याच्या डोळ्यात चमक मात्र वेगळीच दिसते.
तो त्यावेळी म्हणेल, मला खूप वाईट वाटलं, पण आतून त्याला खूप समाधान मिळालेलं असतं. तुम्ही यशस्वी झालात की त्याचा चेहरा पडतो, पण तुम्ही अडचणीत आलात की तो सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरवतो. त्याला तुमची प्रगती सहन होत नाही. त्याची आतल्या आत तुमच्यासोबत स्पर्धा सुरू असते. तुमच्या यशात तो कधीच मनापासून अभिनंदन करत नाही, पण तुमच्या अपयशावर चर्चा करायला मात्र नेहमी पुढे असणार. अशा माणसाला तुमच्या आयुष्यातील चांगल्या वाईट कोणत्याही गोष्टी सांगणं तुम्ही टाळा. नाहीतर काही माणसांना अशी सवय असते की सर्व काही सर्वांना सांगत बसतात आणि नंतर ही तीच माणसं आहेत जी रडून ऐकलेलं असतं आणि बाहेर हसून त्याचा गॉसिप पॉइंट बनवलेला असतो. मग आपण आपल्याच हाताने आपल्या पायावर का बरं दगड मारून घ्यायचं, कुऱ्हाड मारून घ्यायची? आपणच जर लोकांना आपल्या घरातले आयुष्यातले भेद सांगितले नाही तर लोक त्याचा गैरफायदासुद्धा घेणार नाहीत. आणि कोणावरही एवढे डोळे बंद करून विश्वाससुद्धा ठेवायचा नाही. आपल्या आयुष्यातील चांगल्या वाईट कोणत्याही गोष्टी सांगणं हे टाळायचं, कारण समोरची व्यक्ती तुमच्या आयुष्याचा दुःखाचा तमाशा करते. खरा नातेवाईक तुमचं दुःख कमी करतो. यांच्यासमोर कधीच कमकुवतपणा दाखवू नका, कारण ते त्याचा फायदा घेतात. तुमची प्रगतीच त्याला उत्तर आहे. अशा लोकांपासून आपलं भावनिक अंतरसुद्धा आपण ठेवायला पाहिजे आणि त्यांची सहानुभूतीसुद्धा खोटी असते हे सुद्धा समजायला पाहिजे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपल्याला सल्ले देणारे भरपूर आहेत, पण चुकीचा सल्ला देणारा नातेवाईक, काही नातेवाईक तुमच्या भल्याच्या नावाखाली तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवतात. तुम्ही काही नवीन करायचं ठरवलं की ते तुम्हाला घाबरवणार, भीती दाखवणार. सुरुवातीला ते म्हणणार, हे करू नको, यात धोका आहे, पण ते कधीही तुमच्या स्वप्नांना पाठिंबा देणार नाहीत, कारण त्यांना भीती असते की तुम्ही पुढे गेलात तर ते मागे पडतील. म्हणून ते तुम्हाला सुरक्षितपणे कच्चा रस्ता निवडायला भाग पाडतात. कधीकधी ते मुद्दाम चुकीच्या ठिकाणी तुम्हाला गुंतवणूक करायला सांगतील, चुकीचा निर्णय घ्यायला प्रवृत्त करतील, वरून ते काळजी करत आहे असं सुद्धा दाखवतील, पण आतून त्यांना तुमचं यश, तुमची प्रसिद्धी हे नको असतं.
म्हणूनच स्वामी भक्तांनो, सल्ला घेताना विचार करा की हा माणूस स्वतः त्या मार्गावर चालला आहे का, त्याचा अनुभव काय आहे आणि त्याचा हेतू काय आहे. सल्ला सगळ्यांचा ऐका, पण अंतिम निर्णय स्वतःच्या सदसत विवेक बुद्धीनेच घ्यायचा, कारण तुमचं आयुष्य हे तुमचं आहे. कोणताही चुकीचा सल्ला आयुष्यभराचं नुकसान करू शकतो. म्हणून अशा चुकीचा सल्ला देणाऱ्या नातेवाईकांपासून नेहमी सावध राहा. स्वामी भक्तांनो, तुमच्या अडचणीच्या वेळी बरोबर हे असे नातेवाईक गायब होतात. जेव्हा तुमचं सगळं सुरळीत असतं, तुम्ही खाऊन पिऊन सुखी असता, दोन पैसे जवळ असतात, तेव्हा हे नातलग नेहमी तुमच्या आसपास असणार, तुमच्या घरी कार्यक्रमाला येणार, तुमचे फोन आवर्जून उचलणार. पण जर तुमच्या आयुष्यात एखादी अडचण निर्माण झाली, मग ती कोणतीही असो, आर्थिक असो, मानसिक असो, शारीरिक असो किंवा इव्हन घरातली सुद्धा असो, आता मात्र त्यांचा फोन अचानकच आउट ऑफ सर्व्हिस होऊन जातो. तुम्हाला मदतीची गरज असते तेव्हा त्यांच्याकडे वेगवेगळी कारणे असतात. ते म्हणणार, मी खूप बिझी आहे, माझीही परिस्थिती कठीण आहे. तुमच्या आनंदात मात्र तो कधीच व्यस्त नव्हता. खरा नातेवाईक आपल्यावर आलेल्या संकटात ओळखता येतो. सुखात तर सगळेच सोबती असतात, पण जो तुमच्या वाईट काळात तुम्हाला साथ देत नाही त्याला तुमच्या चांगल्या काळात तुमच्या आयुष्यात स्थान देऊ नका, कारण तो फक्त फायदा पाहतो. तो नात्यापेक्षा स्वार्थाला महत्त्व देतो. अशा लोकांना आयुष्यातून हळूहळू दूर करा. जो संकटात आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो तोच खरा आपला असतो. बाकी फक्त नावालाच नातेवाईक असतात. कायम तुलना करणारे, सतत इतरांशी तुलना करणे, आपल्याला कमी दाखवणे, एकही संधी न सोडणे, हे खूप कपटी अशी लोकं असतात. प्रत्येक वेळेस घालून पालून बोलणे, आपल्याला कमीपणा दाखवणे, आपली परिस्थिती समजून घ्यायची नसते त्याला. त्याला फक्त तुम्हाला असुरक्षित फील करून द्यायचं असतं.
तो कधीच तुमच्या कष्टांची दखल घेणार नाही, पण इतरांचं उदाहरण देऊन तुम्हाला टोचत राहणार. त्यामुळे तुमच्या मनात असुरक्षितता वाढेल आणि घरात तणाव निर्माण होईल. तो जाणीवपूर्वक अशा लोकांची उदाहरणे देणार जे तुम्हाला जास्त यशस्वी वाटतील, कारण त्याला तुमचा आत्मविश्वास ढासळलेला पाहायचा आहे. तुम्ही काही चांगलं केलं तरी तो म्हणेल, हो, पण अमुक व्यक्तीने यापेक्षा मोठं केलं आहे. अशा प्रकारे तो तुमचा आनंद तुम्हाला उपभोगू देणार नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुलना ही कधीच सकारात्मक नसते. जर ती वारंवार टोमण्याच्या स्वरूपात केली जात असेल तर त्यामुळे आपल्याला मानसिक दबाव येतो. अशा माणसाला तुमच्या निर्णयात फारसं स्थान देऊ नका, कारण तो कधीच समाधानी होणार नाही. तुम्ही कितीही केलं तरी ते त्याला कमीच दिसेल. म्हणून स्वतःची वाट स्वतः ठरवा. तुमची प्रगती तुमच्या परिस्थितीनुसार पहा, दुसऱ्याच्या मापदंडाने नाही. लक्षात ठेवा, प्रत्येकाची वेळ वेगळी, प्रत्येकाचा प्रवास वेगळा, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आणि प्रत्येकाच्या आयुष्याचं पुस्तकसुद्धा वेगळं. तुलना करणारा माणूस कधीच तुमचा आत्मविश्वास वाढवणार नाही. म्हणून अशा लोकांपासून भावनिक अंतर ठेवणं हेच शहाणपण आहे. जर सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश तुम्ही 5 जणांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी सेवा आणि मी असे टाईप करा. आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यातील अशा प्रत्येक निगेटिव्ह आणि नकारात्मक लोकांना दूर करोत आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहोत, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. तुमच्या सर्व इच्छा, सर्व स्वप्ने सत्यात उतरोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.